आपले सर्वांचे लाडके गणेशभाऊ वाजगे, प्रवीणजी पाटे आणि भाऊसाहेब कुंभार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने इथे एकत्रित झालेलो आहोत. आणि संतोष नाना आपल्याला पाहुणे म्हणून लाभले, पाहुणे नाही आपले गावचेच, आणि योगायोगाने त्यांची विघ्नहर कारखान्याच्या संचालकपदी निवड झाली, एकतर्फी निवड झाली. जवळपास मला वाटतं 99% मतं त्यांनी मिळवले असतील आणि चांगले मतांनी ते निवडून आले. त्यांचंही मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. आज हे तिन्ही जे व्यक्तिमत्व आहेत, गणेश वाजगे हे आमचे कुटुंबातले सदस्य आहेत, राष्ट्रवादीचे जरी पदाधिकारी असले तरी बेनके परिवारावर प्रेम करणारे आहेत. त्याचबरोबर प्रवीण अशोक देवराम पाटे, म्हणजे हे सगळं कुटुंब बेनके साहेबांवर प्रेम करणार आहे. भाऊ तर आमच्या प्रत्येक सुखदुःखाला हे सगळेच एकत्र आहेत आणि म्हणून हा कौटुंबिक सोहळा आहे. मी त्यांना बेनके परिवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो. संतोष नानालाही मनपूर्वक शुभेच्छा देतो. जे काही समाजकार्य ही सगळी मंडळी करतात तशाच पद्धतीचं समाजकार्य इथून पुढच्या कालावधीमध्ये पण चांगल्या पद्धतीने चालू ठेवावं अशीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.